इयत्ता सातवीमधील विज्ञान प्रयोग वहीमध्ये पहिला प्रयोग तुम्हाला दिलेला आहे, निरनिराळ्या वनस्पतीमधील बाष्प उत्सर्जन प्रक्रिया. यासाठी तुम्हाला त्या प्रयोग वहीमध्ये हेतू आधीच दिलेला आहे आणि त्याचबरोबर साहित्यही दिलेले आहे. ठीक आहे, तर तुम्ही तो हेतू वाचून घ्या, त्यासाठी लागणारे साहित्य हेही वाचून बघा आणि त्यांनी दिलेली जी कृती आहे त्याप्रमाणे आपल्याला कृतीही करायची आहे. आता निरीक्षण काय काय नोंदवायची आहेत ती बघा. पहिलं निरीक्षण दिलेले निवडुंगाच्या भोवतीच्या पिशवीच्या, आता पुढे काय लिहायचंय आपल्याला, आतील बाजूस कमी प्रमाणामध्ये बाष्पीभवनाचे पाणी जमा झालेले आहे. दुसरं निरीक्षण बघा, जास्वंदीच्या भोवतीच्या पिशवीच्या आतील बाजूस जास्त प्रमाणात बाष्पीभवनाचे पाणी जमा झालेले आहे. आता यावरून अनुमान काय निघलं तर बघा, निवडुंगाचे खोड कमी प्रमाणात पाणी बाहेर टाकते म्हणजेच ते कमी प्रमाणात बाष्पीभवन करते. दुसरं अनुमान काय आहे, वाळवंटामध्ये राहण्यासाठी अनुकूलन झालेले आहे. आणि तिसरं आहे, जास्वंदीचे रोपटे निवडुंगापेक्षा जास्त प्रमाणामध्ये बाष्पीभवन करते. दुसरा प्रयोग बघा, अंकुर आणि आदिमूळ यांचे निरीक्षण. आता त्यासाठी तुम्हाला हेतू, साहित्य, कृती सगळं दिलेलं आहे. आता आपण येतो निरीक्षणामध्ये. आता पहिला निरीक्षणामध्ये प्रश्न आहे, बीच्या आतून कोणते अवयव वाढताना दिसत आहेत? उत्तर आहे त्याचं आदिमूळ आणि अंकुर. दुसरा प्रश्न, आदिमूळ आणि अंकुर हे तुम्ही वेगळे कसे ओळखलेत? तर याचं उत्तर आहे, बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागाला आपण आदिमूळ म्हणतो आणि जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागाला आपण काय म्हणतो, अंकुर म्हणतो. नंतर येतं अनुमान. अनुमानामध्ये पहिली रिकामी जागा आहे, आदिमुळापासून मूळ संस्था तयार होते आणि दुसरं आहे प्ररोह संस्था अंकुरापासून तयार होते. नंतर आकृती काढायचे. आकृती मी तुम्हाला काढून दिलेले, याप्रमाणे तुम्ही आकृती काढण्याचा प्रयत्न करा. इथे आपला दुसरा प्रयोग संपला. तिसरा प्रयोग आहे मुळांचा अभ्यास. तुम्हाला हेतू दिलेला आहे, साहित्य दिलेलं आहे आणि कृती दिलेली आहे. हे व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यावरनं तुम्हाला निरीक्षण आणि अनुमान लिहायचे. तर बघा, निरीक्षणामध्ये पहिलं काय निरीक्षण नोंदवले नोंदवले आपण, बरणीवर ठेवलेल्या कांद्याला कसली मुळे फुटतात तर तंतुमय मुळे फुटतात. दुसरं निरीक्षण, कांदा हा एकदल वनस्पती आहे कारण त्याला सोटमूळ नसते.
पुढचा प्रश्न आहे, ज्वारी आणि मका या रोपांना तंतुमय मूळ दिसते. मक्याच्या ताटाला आगंतुक असे मुळे फुटतात. ही मुळे जमिनीच्या वरील खोडापासून वाढत जातात. ज्या पाण्यात रोपटे ठेवले होते त्या बरणीचे पाणी कमी झालेले आहे, कारण मुळेही पाणी शोषून घेतात. आता याचं अनुमान काय आलं तर बघा, मुळांचे कार्य लिहा. पहिलं आहे झाडांना आधार देतात, झाडांना उपयोगी असलेले पाणी जमिनीतून शोषून घेतात, खनिजे व क्षार शोषून घेतात आणि माती घट्ट धरून ठेवतात. चौथा प्रयोग आहे फुलांची रचना. यासाठी मी आकृती काढलेली, हीच आकृती तुम्ही प्रयोगवहीमध्ये काढू शकता. आता पुढे येणारे आपण फुलांचे विविध भाग जे आहेत त्या भागांची माहिती आपल्याला थोडक्यामध्ये लिहायची आहे. तर यामध्ये पहिला भाग येतो आपला निदलपुंज. आता निदलपुंज कोणाला म्हणायचं तर त्याची माहिती आपल्याला पुढे काय करायची, एक एक दोन दोन ओळीमध्ये लिहायची आहे. मग निदलपुंज म्हणजे काय, तर कळी अवस्थेमध्ये पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या दिसतात किंवा त्या भागाने झाकलेल्या असतात. या आवरणालाच आपण निदलपुंज असे म्हणतो. नंतर दुसरा नंबर आहे दलपुंज. दलपुंज पाकळ्यांनी बनलेला असतो. विविध फुलांचे दलपुंजाचे आकार, गंध, रंग विविध असतात. पुमंग हा फुलाचा पुल्लिंगी भाग असतो आणि तो पुकेसरापासून बनलेला असतो. यामध्ये परागकोश आणि वृत्त असतात. जायांग हा स्त्रीलिंगी भाग असतो आणि हा स्त्री केसराचा बनलेला असतो. तर हे झाले फुलांचे विविध भाग आणि त्यांची माहिती. आता यानंतर आपण जाणार आहोत पुढच्या प्रयोगामध्ये. तो आहे प्रयोग पाचवा प्रयोग, हवेचे वस्तुमान किंवा वजन आणि दाब. आता यामध्ये निरीक्षण काय नोंदवलीत बघा. पहिलं निरीक्षण आहे, काडी आडव्या रेषेमध्ये राहते का, तर उत्तर आहे आपलं नाही. ही सगळी कृती केल्यानंतर आपलं उत्तर येतं नाही. नंतर फुगवलेला फुगा बांधलेले काडीचे टोक कोठे जाते, तर ते खाली झुकते. अनुमान इतर पदार्थांप्रमाणे हवेला देखील वस्तुमान आणि वजन आहे. दुसरा प्रयोग त्यांनी दिलेला आहे, त्याचं हेतू, साहित्य, कृती, निरीक्षण दिलेलं आहे. आता निरीक्षणामध्ये काही प्रश्न दिलेत. दट्ट्यास सहजपणे बाहेर ओढता येतो का, तर होय. नंतर दुसरा प्रश्न आहे, दट्टा बाहेर ओढण्यासाठी जास्त जोर लावावा लागतो का कमी, तर आपल्याला तो बाहेर ओढण्यासाठी जास्त जोर लावावा लागतो. यावरनं निरीक्षण काय नोंदवलं आपण, तर हवेमध्ये वायूंचे रेणू सतत हालचाल करत असतात. हे रेणू जेव्हा एखाद्या वस्तूवर आदळतात तेव्हा त्या वस्तूवर ते दाब निर्माण करतात. हवेच्या या दाबाला वातावरणाचा दाब म्हणतात.